महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांना 30 जून 2026 पर्यंत कर्जमाफी देण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी आणि त्यांच्या आत्मनिर्भरतेसाठी एक मोठं पाऊल मानलं जातं. या संदर्भात बच्चू कडू यांच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेतली. तब्बल 2 ते 3 तास चाललेल्या या चर्चेत शेतकऱ्यांच्या अनेक मागण्यांवर सविस्तर चर्चा झाली. बैठकीनंतर मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केलं की शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे आणि त्याच्या कर्जाचा भार कमी करण्यासाठी ठोस उपाययोजना केल्या जातील. राज्यातील अनेक शेतकरी दुष्काळ, उत्पादन घट आणि बाजारभावातील अस्थिरतेमुळे कर्जबाजारी झाले आहेत. अशा परिस्थितीत ही कर्जमाफी त्यांच्या आयुष्यात नवीन आशा निर्माण करणारी ठरेल. सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना नवसंजीवनी मिळेल आणि शेती क्षेत्र पुन्हा बळकट होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अशा शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.